छत्रपती शिवाजी महाराज अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत. याच आपल्या दैवताचं एक भव्य दिव्य असं मंदिर साकारण्यात आलंय. भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा इथं महाराजांचं हे मंदिर गडकोट किल्ल्याप्रमाणेच भव्य आणि दिव्य असं आहे. आता या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं असून लोकार्पणाचा मुहूर्तही ठरलाय. मराठा साम्राज्याचे संस्थापक, उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता म्हणून आपला इतिहासावर ठसा उमटवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आता दिमाखात उभं राहिलंय. मुंबईमधील भिवंडीतल्या मराडेपाडा इथं हे मंदिर बांधण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या मंदिराचं भूमिपूजन 2018मध्ये झालं होतं. मात्र मध्यंतरी कोरोनामुळे कामाला उशीर झाला. आता या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालंय. हे शक्तिपीठ आता दिमाखात उभं राहिलंय. तर कसं आहे हे शिवरायांचं भव्य मंदिर? एकरभर जागेत 56 फूट उंचीचं भव्य मंदिर. मंदिराची रचना किल्ल्यांसारखी. मंदिराभोवती 4 बुरुज. मंदिराला 36 फूट उंचीचं महाद्वार. गाभारा सभामंडप 2500 चौरस फूट क्षेत्राचा. मंदिरात 6 फूट उंचीची सिंहासनारूढ महाराजांची मूर्ती. सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराजांनी महाराजांची ही मूर्ती साकारली आहे. अखंड कृष्णशिला काळ्या पाषाणातून मूर्ती साकारली आहे. मंदिराभोवती 36 चबुतऱ्यांमध्ये महाराजांच्या इतिहासकालीन प्रसंगाचे विविध देखावे दाखवण्यात आले आहेत. येत्या 14 ते 17 मार्च या काळात तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती दिनी प्राणप्रतिष्ठा आणि मंदिराचा लोकार्पणाच्या भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्रातील नव्हे तर जगातील साधू, संत, महंत, वारकरी, शिवकालीन मावळ्यांचे वंशज उपस्थित राहणार आहेत. या 4 दिवसीय सोहळ्यात विविध धार्मिक, आध्यात्मिक आणि कला या कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे भव्य मंदिर अक्षरशः डोळ्यांचं पारणं फेडणारं आहे. या मंदिरातील शिल्पकला पाहून आपणही आपसुकच शिवकाळात जातो. हे केवळ मंदिर नसून आपल्या सगळ्यांसाठी एक शक्तिपीठ असणार आहे.